कोपरगाव तालुक्यातील घारी येथील प्रती साकुरी सरकार बिरोबा महाराज देवाची यात्रा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील घारी येथील प्रती साकुरी सरकार बिरोबा महाराज देवाच्या यात्रा उत्सवाची भाविकांच्या मांदियाळीत उत्साहात सांगता झाली. पहाटे विधिवत पूजा अर्चा करीत देवाचा महाअभिषेक करण्यात आला. सायंकाळी बँड पथकाचा व डफांच्या नादात गावातून बिरोबा देवाच्या काठीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील भाविकांनी मोठ्या श्रद्धेने देवाच्या काठीचे पूजन केले. ग्रामदेवतांची दर्शन घेत काठी मंदिरात नेऊन देवाच्या काठ्या शिखरी विराजमान करून महाआरती व शोभेच्या दारूंची आतिषबाजी करण्यात आली. रात्री डफांच्या निनादात बिरोबा मंदिरात परंपरागत होळिकाचा कार्यक्रम पार पडला. मंदिरासह परिसरात करण्यात आलेली विद्युत रोषणाई लक्षवेधी ठरली. यावेळी श्री बिरोबा देवस्थान शिर्डी, म्हाळोबा देवस्थान दोडी, श्री बिरोबा देवस्थान केलवड, श्री बिरोबा देवस्थान संवत्सर, श्री बिरोबा देवस्थान राहता मेचे वस्ती, श्री बिरोबा देवस्थान राहता गिधाड वस्ती, श्री बिरोबा देवस्थान सावळीविहीर, श्री बिरोबा देवस्थान देवठाण आदी ठिकाणांच्या देवांच्या काठ्या मानापानाने यात्रा उत्सवात सहभागी होत हजारोंच्या संख्येने भाविकांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. भाविक भक्तांच्या उपस्थितीत यात्रा उत्सवाची प्रती साकुरी सरकार श्री बिरोबा महाराज देवस्थानाच्या यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला, अशी माहिती मंदिराचे सर्वेसर्वा श्री किशोर बाबा बडे यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे घारी ग्रामपंचायत या गावाच्या मध्ये बिरोबा महाराजांची यात्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. परवाच मला या देवस्थानचे भगत किशोर महाराज बढे यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं का पोलीस पाटील साहेब, तुम्ही या यात्रेच्या यात्रेकरता तुम्ही या ठिकाणी या. आज आपण बघतोय, आपण एकविसाव्या शतकाकडे जात असताना, या विज्ञान विज्ञानवादी युगामध्ये जात असताना सुद्धा आज आपण भगवंतावरती लोकांची किती नितांत श्रद्धा आहे. कारण या एकविसाव्या शतकामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही. बिरोबा महाराजांचं हे जे दे देवस्थान आहे, हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी येणारा जो भक्त असतो त्याला बिरोबा महाराज निश्चितच फळं, फुलं, धन, धान्य आदी बाबतीमध्ये त्यांना ते या ठिकाणी त्यांना परिपूर्ण असं करत असतात. मी आज या यात्रेच्या प्रसंगी भगत किशोर महाराजांच्या तर्फे मी बिरोबा महाराजांना अशी विनंती करतो की हे परमेश्वरा, आमचा हा जो देश आहे हा सुजलाम सुफलाम देश असा सुजलाम सुफलाम राहू दे. आमच्या या पंचक्रोशीमध्ये लोकांच्या पिकांना धनधान्यामध्ये चांगली वृद्धी होऊ देत. जे काही समजा मुख्य प्राणी असतील त्या प्राण्यांच्यावरती कसले संकट येऊन देऊ नको, सर्व बाबतीत खुशाली येऊ देत अशी मी बिरोबा महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि निश्चितच आमचे जे भगत आहे किंवा त्यांचा जो स परिवार आहे या ठिकाणी त्यांना मदत करणारे विश्वनाथ जाधव असतील, गौरव असेल किंवा इतरही, आता महाराजांची मला इतर नावं माहीत नाही,
शिर्डी शिर्डी बिरोबा देवस्थानची काठी आलेली आणि दोडी म्हाळोबाची.
शिर्डी बिरोबा देवस्थान आणि माझं एकदम प्रिय असलेलं म्हाळोबाचे दोडीचं देवस्थान या ठिकाणाहून सुद्धा या ठिकाणी भाविक आलेले आहेत. इथं तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून, राज्यातून भाविक या ठिकाणी येतात. या ठिकाणी आत्ताच आपले काय घारीगावचे माजी सरपंच मच्छिंद्र संभाजी खरात ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे एक्साईज इन्स्पेक्टर सुभाषराव खरात हे सुद्धा या ठिकाणी मी ज्यावेळेस त्यांना सांगितलं की आमच्या बिर बिरोबा महाराजांची यात्रा आहे, तुम्ही आमच्या या ठिकाणी या, तर ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मी पुन्हा एक वार आमच्या घारी ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रा ग्रामस्थांच्या वतीने, मी पोलीस पाटील डॉक्टर गोरखनाथ शंकरराव रोकडे, मीराताई गोरखनाथ रोकडे यांच्यातर्फे सर्व भाविक भक्तांचे मी आभार मानतो आणि बिरोबा महाराजांना पुन्हा एक वार विनंती करतो का हे परमेश्वरा, आमच्या सर्व या भाविक भक्तांना धनधान्याने, आरोग्याने सर्वांच्या बाबतीत त्यांना परिपूर्ण कर ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो.
सरपंच या पुढे या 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 लगेच या
धन्यवाद.
या पुढे या पुढे या. निघोज गावचे सरपंच श्री कातोरे साहेब आलेले आहे. त्यांनी पण देवस्थानाला सदिच्छा भेट देऊन बिरोबा महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हजेरी लावली आहे. आणि आता आमचे शिर्डीचे भगत श्री स्वपन काका बनकर पुढील मनोगत व्यक्त करतील. बोल.
राहिलेले सगळ्यांनी जेवायला बसून घ्या.
किशोर बडे हे गावचं ते अजून अत्यंत पळतच आहे, पण जितकी त्याने मोठी वाढवली या देवाची शायनी, तर आम्हाला म्हणजे पाहताना आमच्या डोळे पाहतात अशी त्याने शायनिंग वाढवली आणि अजून लई त्याला परमेश्वर वाढायला देणार आहे. आमचे दोन शब्द संपवतो.
एक सांगायचं राहिलं, या ठिकाणी आमचे जे पत्रकार बंधू आहेत हिरामनजी त्रिभुवन यांचं सुद्धा आमच्या देवस्थानच्या करता आणि या कामाकरता सढळ हाताने त्यांची मदत असते आणि ते लोकांच्या मध्ये, जनमानसामध्ये आपल्या या मंदिराची ख्याती ते सर्वदूर पसरवत असतात. मी पुन्हा त्यांचे सुद्धा, कारण पत्रकारिता हा एक आपला चौथा स्तंभ आहे आणि त्या स्तंभाचा अतिशय प्रामाणिक काम आमचे हिरामन शेठ करत असतात, त्यांचं सुद्धा मी इथला पोलीस पाटील म्हणून त्यांचं सुद्धा मी आभार मानतो आणि हिराभाऊंचं मी एक ना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतो की असंच प्रसिद्धी तुम्ही या ठिकाणी आम्हाला देत जा.
हिराभाऊ सर, हे पुढे.
कट करा.